हा एक पदार्थ घालून जर तुम्ही शेवभाजी बनवली तर खरंच सांगते, अगदी हॉटेलसारखी भाजीची चव येईल बरं का. अगदीच नेहमी मी अशाच पद्धतीने बनवते, त्यामुळे घरातले बाहेरची शेवभाजी अजिबात खात नाही. मस्त वाटाणे घालून आणि हा एक पदार्थ. तर चला पूर्ण रेसिपी बघू, जास्त वेळ न घालवता अगदी सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात ही रेसिपी दाखवलेली आहे. पण मला प्रथम हे विचारायचं आहे की तुम्ही शेवभाजीत कुठली शेव घालता आणि तुम्हाला किती आवडते आणि तुम्ही कशाबरोबर ती शेवभाजी खाता आणि तुम्ही कुठून हा पदार्थ बघत आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर तेल तापून घ्यायचं कढईमध्ये किंवा पॅनमध्ये, भरपूर असा ठेचलेला किंवा बारीक चिरलेला लसूण त्यामध्ये घालायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा. नंतर जिरं मोहरी, आता तुम्ही म्हणाल का जिरं मोहरी अगोदर घालायचं ना, पण ती जळते लसूण परतोस तर, म्हणून मी नंतर घालते. भरपूर केवढा मोठा बारीक चिरलेला कांदा, तोही व्यवस्थित गुलाबी परतून घ्यायचा. तो परतोस तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टॅमॅटोचे तुकडे आणि हे 7-8 काजूचे तुकडे त्यामध्ये वाटून घेतले बरं का, न पाणी घालता, कारण टॅमॅटोचा रस्सा आहे. तसं वाटून बाजूला ठेवा. हिंगाचीही फोडणी द्या आणि मस्त असे वाटाणे स्वच्छ धुवून त्यात कांद्यामध्ये परतून घ्या. आवडीनुसार लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, आठवणीने किचन किंग मसाला, थोडी कलरची मिरची असेल तर तीही टाका, थोडी धना पावडरही घाला आणि सर्व काही मस्त परतून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. नंतर ते टॅमॅटो आणि काजूच्या तुकड्याची जे आपण ग्रेव्ही बनवलेली होती ती वाटलेली ती त्यामध्ये मस्त परतून घ्या. अशी परतून घ्या की त्याला थोडासा असा कलर येईल. कमी गॅसवर थोडीशी वाफवून घेतली तरीही चालेल. आता येथे तुम्ही चवेपुरतं मीठ टाका अंदाजे आणि गरम पाणी घाला बरं का, असं नाही का शिजायला म्हणून, पण चव येण्यासाठी. आणि तुम्हाला सांगते, काजूच्या तुकड्यानी किंवा काजू पावडरनी हे मिश्रण मस्त असं ही ग्रेव्ही घट्टसर अशी होते, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. भाजीला एक वेगळीच अशी चव येते. पण आठवणीने गरम पाणीही घाला, कोथिंबीर घाला आणि कमी गॅसवर मस्त उकळू द्या खळाखळा. जास्त मोठा गॅस केला तर त्याला तरी येणार नाही. हे बघा, बघा कसा घट्टसरपणा आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल का शेव घातल्यावर मग, तसं काही नाही, जसं तुम्हाला कमी जास्त पाणी टाकू शकता अंदाजेनुसार की तुम्हाला घट्ट ठेवायचं आहे की पातळ. तर हे बघा, आता ही मी पिवळी शेव वापरते. मला कुणालाच लाल शेव ही शेवभाजीत आवडत नाही, कारण हिच्यामुळे भाजी खूप टेस्टी आणि छान लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, अथवा भातावर खा, अथवा तशीच खा कांदा वगैरे घालून. मस्त अशी घट्टसरही झालेली आहे. थोड्या वेळाने ती आणखीनही घट्ट होईल, त्यानुसार तुम्ही पाणी घाला. हे बघा, त्यामध्ये वाटाणे घातल्यामुळे टेस्ट द्विगुणित झालेली आहे. वरतून कोथिंबीर, कांदा, मस्त लिंबू पिळून घ्या आणि गोड म्हणून मस्त शेवयाची खीर घ्या. तेव्हा मैत्रिणींनो, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशा रोज छोट्या छोट्या रेसिपी असतात, त्यांचा आस्वाद घ्या. बाय.